महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शहरातील बार्शी नाका परिसरात एकाच वेळी तब्बल 16 गोळ्या फायर करणाऱ्या आठवले गँगमधील तिघांना अटक करण्यात आली आहे. परंतु अजूनही कुख्यात सनी आठवले मोकाटच आहे. तर तिघांना 3 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी मिळाली आहे. असं असलं तरी ज्या गावठी कट्ट्यातून गोळ्या फायर करण्यात आल्या तो कट्टा कुठे आहे याचा शोध स्थानिक गुन्हे शाखेला लागलेला नाही. तसेच फरार आरोपी शोधण्यातही अपयश आलंय. 13 डिसेंबर रोजी पहाटे 2 वाजता बीड शहरातील बार्शी नाका परिसरातील प्रकाश आंबेडकर नगर भागात आठवले गँगनं गोळीबार केला होता. यात विश्वास डोंगरे हे जखमी झाले होते. या प्रकरणी आठवले गँगमधील अक्षय आठवले, सनी आठवले, आशिष आठवले या तिघा भावांसह मनीष क्षीरसागर, ओमकार पवार आणि प्रसार दिवार यांच्याविरोधात पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. यात अक्षय आठवले, मनीष क्षीरसागर आणि ओमकार सवाई अशा तिघांना अटक करण्यात आली होती. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून तपास एलसीबीकडे सोपवण्यात आला. अटक आरोपींची पहिली पोलीस कोठडी सोमवारी संपली. त्यानंतर पुन्हा हजर केला असता आणखी 3 दिवसाची वाढीव कोठडी मिळाली. या भांडणात गावठी कट्ट्यासह इतर हत्यार वापरल्याची शक्यता आहे. पोलिसांनी आतापर्यंत 3 आरोपी पकडले. त्यांना पोलीस कोठडीतही ठेवलंय, परंतु त्यांच्याकडून तपासात काय हाती लागले याची माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी दिली नाही. तपासात काही गती मिळाली का किंवा काही शस्त्र जप्त केली का असं विचारताच तो तपासाचा भाग आहे असे म्हणून जप्तीबाबत माहिती देणं त्यांनी टाळलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.